देवा तुझ्या गाभाऱ्याला उंबराच नाही, ठेवू कुठ माता कळलाच नाही.
ओ काका, ग बसा ना जरा. मी तर परीक्षा माझी, अभ्यास करू द्या थोडा वेळ.
ए काका, कोणाला बोलतोस रे?
तुम्हाला.
मी काय काका दिसतो का काका? हा, माझं काय टक्कल पडले का टक्कल? हा का माझी ढेरी पुढे आली आहे रे, मला काका बोलतो काका? अरे, मी आत्ताशी 36.5 वर्षाचा तरुण तुर्क आहेस आणि तू मला काका काका बोलतोस? हा, माझं वय फक्त 36.5 वर्ष आहे आणि ह्या 36.5 वर्षात मला काल 36वा नकार मिळाला ओ, मुलीचा 36वा. अरे देवा, का असा अन्याय आमच्यावर करतोय का? अरे, तिथे तो अरबाज खान वयाच्या 58व्या वर्षी दुसऱ्या बायकोच्या मुलाचा बाप झाला आणि मी अजून पहिल्या बायकोचा नवरा सुद्धा झालो नाही रे देवा. का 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 असा अन्याय आमच्या पुरुष जातीवर का होतोय? हा, मी असं ऐकलं होतं, वाचलं होतं, 25-30 वर्षापूर्वी नवी नवरी घरात यायची हुंडा, दागिने, भांडी घेऊन आणि घरातले म्हणजे सासरचे तिला छळ छळ करून मारून टाकायचे. हा, मला वाटतंय त्या मेलेल्या बायकांचाच आम्हा पुरुष जातीला श्राप मिळालाय, श्राप. म्हणून आम्ही लग्नासाठी मुली शोधतोय ओ मुली. आम्ही लग्नाळू, आम्ही लग्नाळू, तरी सुद्धा एक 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 सुद्धा मुलगी मिळू नये माझ्यासारख्या तरुणाला. अहो, एका मुलीचा बाप मला विचारतो, ओ पाहुणं, तुम्ही गव्हर्मेंट सर्व्हिस करता का प्रायव्हेट करता? हा, मी म्हटलं, माझी सर्व्हिस ही सेमी इंग्लिशमधल्या शाळेसारखी आहे, ना धड मराठी ना धड इंग्लिश. आता हा पोरीचा बाप जो इंग्लिश पण टाकतो आणि आपली देशी पण टाकतो आणि तो मला म्हणतो, ओ पाहुणं, आम्हाला फुल गव्हर्मेंटची सर्व्हिस पाहिजे, फुल गव्हर्मेंटची. बोला आता, अहो, मी म्हणलं कसली पण चालेल, लुळी असली थोडी, काळी, जाडी, नकटी, उंच, बुटकी, भरडी, कशी पण चालेल, फक्त ती मुलगी असू द्या ओ मुलगी मला लग्नासाठी. हा, असं मी म्हटल्यावर एक स्थळ आलं पोरीचं. हाय गरीब. अरे गरीब तर गरीब चालेल. पोरीचा बाप मला विचारतो, ओ पाहुणं, तुमची शेती 10 एकर हाय का 10? आमची पोरगी शाळा शिकली नाही, पण शेतात शेतात तुम्ही तिला पाठवून द्यायची नाही. आयला त्याच्या मारी, मी विचार करायला लागलो, ह्यांची पोरगी शाळा शिकली नाही, ह्यांना शेती पाहिजे 10 एकर 10. हा, अरे कशाला झक मारायला पाहिजे का? आणि पोरीला शेतात धाडायची नाही. बोंबला, आता काय बोलायचं? हं? हा सगळा सगळा जो आपल्या समाजात तिढा निर्माण झालाय ना, तो त्या सोनोग्राफीमुळे झालाय. अहो, त्या सोनोग्राफीने घराला वंशाचा दिवा हवाय, दिवटा हवाय, म्हणून कितीतरी मुलींचे गळे आईच्या पोटातच घोटून टाकले असतील. त्या ज्यांनी टाकले असतील ना, त्यांना आज पश्चाताप होत असेल. पण हो, ज्यांच्या घरात पण मुली जन्माला आल्यात ना, त्यांना पण आता काय कमी माज चढला नाही. हं? अहो, मुलगा निर्व्यसनी आणि कमवता असला तर टाकायचं करून लेकीचं लग्न. पण तसं नाही, हे आपले चाळत बसलेत चाळणीत घेऊन, किती पैसेवाला मिळतोय, किती पैसेवाला मिळतोय. पण खरं सांगू का, लय चाळलं ना तर हाताला गाळच लागतो, गाळ. माझ्यासारखा हिरा लागत नाही, हिरा. पण कोण समजून घेणार, कोण समजून घेणार? हा, जाऊ दे. तोपर्यंत देवा तुझ्या गाभाऱ्याला उंबराच नाही, सांग ठेवू कुठं माता कळलाच नाही.
ओ काका, तुमचं रडगाणं बंद करा माझी.
अरे, परत तुम्हाला काका बोलला. ठीक.